आलो आम्ही कार्यक्रमाला, नाहीतर बोलतील आल्या नाहीत म्हणून. ही 4 वाजता आले, मी 6 वाजता आले विरारवरून direct.
फोटो पण आले. Thank you so much.
खूप छान. काय वाटतंय?
खूप छान प्रोग्राम, खूप सुंदर झाला.
आम्ही मिस करतोय पण.
आम्ही प्राऊड फील करतो की आमची मैत्रीण
हां, म्हणजे आम्ही सगळ्यात अधिक कृतिकाची नऊवारी शिवली होती तिच्या लग्नातली. कोणता कलर होता?
येलो.
हा तो व्हिडिओ बघा.
लग्नाचा.
जे नथ गेले तरी नथ पाहिजे हिला. प्रथाला बघायला जायचंय. प्रथासाठी बरेचसे ड्रेस शिवून येणार आहे. काय झालं? आणि मस्त एन्जॉय केला प्रथाने. इकडे बघ, इकडे बघ. आलंय आणि आल्यापासून एकच मिठे, सर का भेटले नाहीत, सर का भेटले नाही. येतो येतो, नक्की येतो. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली पूर्ण कार्यक्रम झाले त्यानंतर हा मी व्हिडिओ शूट करत आहे. आज माझं एक वैयक्तिक डील होतं जे खूप छान पद्धतीने झालं विरारला. जे नऊवाऱ्या मी रेंटने देते किंवा बल्कमध्ये मी ऑर्डर घेते त्याचं आज आमची मीटिंग होती आणि ह्याच लुकमध्ये मला त्यांना दाखवायचं होतं आणि थोडे त्यांचे ऑर्डर होते 5-6 साड्यांचे, ते वेअर करून तिथल्या मॉडेलना ते म्हणजे कशा पद्धतीने घालतो किंवा ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी साड्या ते त्यांनी सगळे एक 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 शॅम्पल दिलेले 6 पद्धतीने 6 वेगळ्या शिवलेल्या. म्हणजे एक ब्राह्मणी शिवलेली, एक पेशवाई शिवलेली, एक शाही मस्तानी, राजलक्ष्मी, सिंगल काष्टा, डबल काष्टा आणि त्याच्यातच थोडेसे चेंज केले डिझाईन. पण तिथलं कुठलं शूट घेत नाही कारण तो एक बिझनेसचा भाग आहे. तिथं ते लोकं अलाउड करत नाहीत. मलाही ते योग्य वाटत नाही कारण ते माझ्याकडून स्टिच करून घेतात आणि पुढे ते रेंटने देतात किंवा विकतात. तिथं माझं नावाचा कुठंच उल्लेख नसतो. हे आधीच आमचं जेव्हा आमचं काय बोलतात करार असतो, लेखी करारसुद्धा असतो ह्या गोष्टीमध्ये, कारण हे सगळं करणं एक भाग असतो बिझनेसचा आणि करावाच लागतं. उद्या उठून ते किंवा माझ्यात काहीही फरक पडू नये असं ते वकिलासमोर ते असं रजिस्ट्रेशन असताना त्या पद्धतीने करतात. तर त्यामुळे मी शूट घेत नाही. तरी बऱ्याचदा अलीकडे ते सांगतात तुम्ही घेत जाऊ म्हणून. मग अलीकडे मी थोडंफार तुम्हाला दाखवलेलं आहे. आज होतं तिथे. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आनंद क्रेझी फूडी रंजिता सोहळा आनंदाचा 2023 आणि तेही बोईसरला. तिथं खूप आग्रहाचं आमंत्रण होतं आणि हे ऑलरेडी मी माझी डेट जी आहे ती महिन्याखाली किंवा 3 आठवड्याखाली दिलेली असते, ती मला कॅन्सल करता येत नव्हतं आणि टायमिंगसुद्धा क्रॉस होत होतं. म्हणजे 4 ते 8 माझं तिथलं कामाचं टायमिंग होतं आणि तिचा कार्यक्रम 5 वाजताचा होता. म्हणजे मागे पुढे होऊन म्हणले 6 वाजता चालू होईल. मी त्यांना रिक्वेस्ट केले तर त्यांनी आधी थोडंसं हे घेतलं टायमिंग आणि मी 5 वाजेपर्यंत तिथलं सगळं काम संपवलं आणि डील पण फायनल झाली. मग तसेच मी आले आणि कार्यक्रमाला गेले, कारण कार्यक्रमाला जाणं खूप गरजेचं होतं.
रंजिता ही बोईसर हे तिचं माहेर आहे आणि माझ्याशी काय नातं आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. पण अलीकडे थोडंसं भेटणं भेटणं कमी झालं आहे, कारण ती इतकी बिझी आहे, इतकी बिझी आहे, ती विचार केलं तरी तिला वेळ मिळत नाही आणि माझंही कामाचा लोड खूप वाढला आहे. पण अशा ह्याला तरी तिचा आग्रहच होता सगळेच, कारण खूप दिवस झालं कोणालाच मी भेटले नव्हते. इवन रोहन, प्रतीक, कल्याणी, मावशी, कृतिका, बऱ्याच जणांना भेटले नव्हते. सगळ्यांची भेट झाली, खूप छान वाटला आणि कार्यक्रम खूप छान केला. आणि मेन जे आहेत ते रोहनच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे क्रेझी फूडी रंजिताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, इतक्या महिलांना तिने स्टेज दिलं आणि ती करतेच आधीपासूनच. कारण जेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं, माझंही तिचंही, माझं तर नंतर झालं, तिचंही नव्हतं, त्यावेळेसही ती तितकंच कामं करायची आणि आम्ही तिच्यासोबत राहायचो नेहमी. आम्ही जवळून पाहिलं आहे तिने सगळं त्या गोष्टी करताना. तर आता तर ती टीम घेऊन करते, त्यामुळं ते एक वेगळ्या पद्धतीने आणि खूप मोठ्या प्रमाणात करते आणि तिला तेवढं देवांनी यश पण दिलं आहे आणि ती तेवढं उंच शिखरावरसुद्धा पोहोचली असले तरी तिचा जो स्वभाव आहे, तिचं जे वागणं आहे तसंच आहे. पुढे थोडंफारच शूट घेतलं आहे मी, कारण मला तो कार्यक्रम पूर्ण पाहायचा होता. कारण पालघरला झालं तेव्हा मला जाता आलं नाही, ठाण्याला झालं तेव्हा मला जाता आलं नाही, म्हणून मी थोडंफार शूट घेतले, ते सगळं मी ह्याच्यामध्ये टच केले. ते व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि रिप्लाय करा. तर पुढे कुठेही कार्यक्रम होतील तिचे ऑल भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आवर्जून त्या कार्यक्रमाला हजेरी लावा. कारण काय, तुम्ही ते कार्यक्रम जवळून पाहिलं ना, तुम्हाला लक्षात येईल की ती म्हणजे काय असतं आणि कशा पद्धतीने असतं. आणि तुमच्याकडे कुठली कला असेल तर तुम्हाला तिथं खूप छान असा प्लॅटफॉर्म मिळेल आणि चान्स मिळेल. तर नक्की भाग घ्या. पुढेही तिचे कंटिन्यू कार्यक्रम चालतच राहणारच आहेत. रंजिता, तुला माझ्याकडून, सरांकडून आणि आमच्या म्हणजे श्रद्धा समृद्धीकडून खूप खूप शुभेच्छा. खूप छान कार्यक्रम झाला. चालेल, चला पुढे तिचा व्हिडिओ कंटिन्यू मी जे काही शूट केले ते टच करते. एवढं पूर्ण प्रॉपर घेतलं नाही, थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करा, पण खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद. कारण का इतकं भरभरून तुम्ही प्रेम देता तिला किंवा मला. माझे आमचे जे काही यूट्यूबचे नाते आहेत, म्हणजे धनश्री आहे किंवा हे रंजिता आहे, मी आहे, कृतिका आहे, वर्षा आहे, बऱ्याच जणी आहेत. आम्ही सगळ्या आमच्या आमच्या आयुष्यामध्ये खूप बिझी आहेत, तरीही त्या गोष्टीसाठी आम्ही एकमेकींशी एक अटॅच किंवा एक बॉन्डिंग असतं, एकमेकींना सगळ्याजणी मदत करतात, त्यामुळे खूप काही करू शकतो. कोण कुठे आहे, कोण कुठे, त्यापेक्षा जेव्हा गरज पडते तेव्हा एकमेकींच्या सोबत असतात ना, ते खूप महत्त्वाचं आहे. तर चालेल, चला तुम्ही व्हिडिओ पहा कंटिन्यू.
धमाकेदार असा कार्यक्रमाची सुरुवात झाली. तुम्ही पाहत असतील सगळ्या नॉर्मली नऊवारीमध्ये आलेत आणि छान मेकअप करून सजून धजून आलेत. मागे पण तितकं डान्स करत आहेत आणि समोर स्टेजच्याही तितकंच डान्स करणं चालू आहे. म्हणजे जिथं तो क्षण मिळतो ना तिथं पूर्ण सगळे एन्जॉय करत होते. तुम्ही हा डान्स पाहिला, पण हा डान्स काहीतरी तुम्हाला वेगळा वाटतोय ना, तर हा खराच वेगळा आहे. कारण हा डान्स जो आहे तो योगा दाखवतोय डान्स थ्रू गाण्यावरती आणि इतकं अप्रतिम त्याने योगा केला. मीही योगा करते, तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही बारीक आहेत, जाड आहेत, त्यापेक्षा तुम्ही फिट्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे. आत्ता पाहताय तो रॅम्पवॉक आहे. मेन व्हिडिओ जेव्हा रंजिताचा उद्या येईल तेव्हा तुम्ही पहा. खूप छान असा हा रॅम्पवॉक झाला आहे आणि कुणी केलं आहे, कोण आहेत त्या नक्की ते तुम्हाला व्हिडिओमधून कळेल. आणि ही आहे माझी मैत्रीण श्रद्धा पिंपळे, जो योगाचे क्लासेस घेते आणि हिचे बरेचसे ड्रेसेस मी डिझाईन केले, तुम्ही पाहिलं असेल. खणाची साडी, जॅकेट आणि छोटीची साडी तिची मुलगी आहे तिच्यासाठी खास शिवली होती. आणि पहिला वन पीस शिवला होता जो शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे. खूप छान वाटलं, तीही भेटली आणि त्याचा मेन तिथं परफॉर्मन्स.
ह्या कृतिकाला नंबर मागतात तर किती सांगितले?
हो.
1000 रुपये.
1000.
नाही माझा वाटा तुम्ही, मी देते तुम्हाला नंबर, काय हजार बिजार नाही. कृतिकाला 10,000 द्या.
कृतिकाची फ्रेंड आहे म्हणून मला डिस्काउंट आहे का?
नाही नाही, या या, तुम्ही नक्की या, नक्की पण या.
मी हौसनीचे व्हिडिओ पाहिले होते धनश्रीचे.
अरे ए कृतिका, सगळ्यात आधी मी तुझी साडी शिवली आहे, ते काय लक्षात येत नाही सगळ्यामध्ये कानाखाली.
दिले. पण तुम्ही सांगितलंच नाही तुमच्या व्हिडिओ मध्ये की म्हणजे हिने ना इन्साफी केली ना.
हा,
आणि आता नंबर देण्यासाठी 1000 रुपये घेते.
चला आता लकी कुपन.
महाराष्ट्रीयन कपलची पहिली साडी शिवली असं सांगते मी दरवेळेस.
गोवा गोवा गोवा. कल्याणी छकुलका घेऊन स्टेजवरती ये.
काय
आई या.
थांब, आमच्या रंजिताचा आवाज खूप जोरात आहे.
आमची फॅमिली.
मध्ये नावं काढते नाहीच आहेत. पाच सहा जणी गेल्या ना ग. हा, श्रुती वाट बघतोय, श्रुतीने कुपन भरलंच नाही आणि मला सरांनी सांगितलं भरायचंच नाही, घरचाच कार्यक्रम आहे.
माझं माहेरचं आडनाव
त्या
चव्हाण.
तरी सुद्धा मला अजून होप आहे. खूप जणी घरी गेलेले आहेत.
कोण आहे का इकडे चव्हाण?
नावच नाही तर कसं भेटणार आहे तुला?
आहे का कोण?
आम्ही रंजिताकडून जाताना बॅगा घेऊन जाणार आहे.
कोणच आहे चव्हाण? नाही.
श्रुती गिफ्ट पाहिजे.
वरद चव्हाण आहे का?
हो, म्हणजे काय, सगळ्यात पहिले स्पेशल
हा,
विद्या चव्हाण.
केळवा मसाले पाहिजेत म्हणून.
आणि दुसरं
दुसरं
जे नथ गेले तरी नथ पाहिजे हिला. आम्ही रंजिताला सांगणार आहे, आम्ही सगळ्यात आधी आलोय. श्रुती, तू किती वाजता आलीस?
मी अगदी 4 वाजता आलेली आहे.
मी 6 वाजता आले.
हा, 7-7:30च्या दरम्यान चालू झालाय.
कार्यक्रम मग आम्हाला गिफ्ट द्यावं लागेल. सरांनी मला सांगितलं कंपल्सरी घरचा कार्यक्रम आहे, त्यामुळं
द्यावंच लागेल.
प्रणिता मोकाशी,
फॉर्म भरू नका, गिफ्ट मिळालं तर जातील स्टेजवर, घरचेच घेऊन जातील म्हणून.
आयला नाही मिळत.
ए किती जणांचे फॉर्म किती गेले? 10-12 जणी.
6 ते 7 जणींचे फॉर्म काढले, त्या घरी गेलेल्या आहेत. म्हणून मला खूप वाटतंय की मला हा नंबर लागेल.
लागेल लागेल. ए रंजिता, नंबर लागू न लागू श्रुतीला मला प्राईज देणारच, प्राईज नाही बघ, आम्हाला मसाले पाहिजे, नाहीतर तिला स्वयंपाक करून मारू.
कविता सोनवणे. हो. नावं भरली आहेत ना, ती आजूबाजूवाल्यांची टाकली आहेत.
हे बघ
माझं ताई गणपती बाप्पा बोला म्हणून काढा,
सांगते,
माझं येऊ दे गणपती बाप्पा मोरया, येऊ दे, माझं येऊ दे.
माझं तरी येईल नाव. मोरया.
तू नाव का लिहिली नाहीस? पण माझं इथे लिहिलंय, मग मिळेल तुला. थांब, आपण वाट बघ.
समृद्धी नाईक.
अगं ये श्रुतीचं नाव घे की.
नाही नाही, गेली गेली, ही पण गेली.
वाटतात पण ना काय, आज कोणतरी इकडे आलाय ना, ते देवाचं पाण्यात घालूनच आली आहे, तेव्हा माझंच नाव आलं पाहिजे काही झालं तरी.
बघू श्रुती, तूच आहे? थांब थांब थांबा,
पल्लवी पाटील
नाहीये.
नाही, गेली गेली.
ए मजा यायला लागले. थांब श्रुती, उभी राहा, उभी राहा.
नाही आहे. चला नेक्स्ट नाव.
ए
अरे नाही, नेक्स्ट नाव काढा पटकन. नेक्स्ट नाव आई, नेक्स्ट नाव काढा,
श्रुती, श्रुती आहे, आहे,
आली आली आली.
नेक्स्ट नाव. नाही आलं का?
आली आली, गेलं श्रुतीचं बक्षीस.
हा हा, क्या बात है.
गोव्याला जाणार होती फिरायला, पण जाऊ दे, रंजिताने नाव नाही काढ.
हे गोव्याचं नाहीये, साडीच आहे, साडीच आहे का?
हो, गोव्याचंच आहे हे. नाही, गोव्याचं आहे.
थांब थांब बघू.
बघू, हा बघूया आपण.
हा योगा घेते एका दिवशी
तो जाती पर नहीं आया ना.
छुट्टी मिलेगा स्कूल से?
जाऊन डिटेल विचारायचे, कारण मी पण करते, थोडंसं
पहले छुट्टी टेंशन करो,
नहीं सर
मार्गदर्शन हवंय.
काहीतरी जादू केली
को बोलूंगी, सर
आपण व्हिडिओ मधून सांगूया.
पक्का माहिती
अगदी
फ्री में मिला है तो.
स्टेजवरती डान्स खूप छान केले,
आहे. नंबर 10 चिठ्ठ्या.
Thank
एक
लेक्चर है और कल फोटो
बक्षीस भेटणार आहे, थांबा.
ठीक आहे, 10 चिठ्ठ्या.
सेशन भी है.
हाँ
हा
हा असं आम्ही सांगतो तुम्हाला,
चलो,
पक्का.
नाही भेटलं तर आम्हाला ए
वो शौर्य की मम्मी पे.
माझा दुसरा नवऱ्याला मला घेऊन जायचंच आहे गोव्याला, है ना?
दोन गिफ्ट मिळालेत ना, तर एक आम्हाला द्या.
तर गोव्याला 2 नाईट 3 दिवसाचं तुम्हाला हे मिळत आहे गोव्याची हॉटेलची.
लावलं वशीला देणार आहेत आपल्याला. शेअरिंग शेअरिंग नाही, तुम्ही त्याचं मसाल्याचा स्वयंपाक करा, आम्ही जेवायला येतो.
टाळ्या एकदा जोरदार.
श्रुतीला खूप इच्छा होती नाव निघावं, शेवटपर्यंत नाव नाही निघालं. रंजिता आपल्याला देणार आहे गिफ्ट. कोणाला भेटतील बघा, ते पण मस्त वाटतं ना कार्यक्रम.
प्रतिभा, प्रतिभा
नऊवारी शिवायचं आल्यापासून मला बोलतात मी फोन करेन, फोन पण नक्की फोन करा. आणि बोईसरलाच राहते या घरी, मग हा मग कधी पण येऊ शकता.
मी पण बोईसरला राहते, यशवंत सृष्टी.
आल्यापासून विचारताय, किती दिवसापासून चालले नऊवारी शिवायचं?
कृतिकाच्या लग्नापासून.
बापरे, कृतिकाच्या लग्नापासून. आता कृतिकाच्या म्हणजे तिचं काहीतरी आता पुढचं जे गोड बातमी येईल त्यावेळेस आपण नऊवारीवरती जाऊया. मी तर नेहमीच तेव्हापासून अजून डोक्यात आहे आणि आल्या नाही, काय एवढा वेळ लागतोय यायला?
नक्की मी तिच्याकडनं कॉन्टॅक्ट नंबर घेते आणि नक्की
3000 रुपये घेणार अजून सुद्धा कृतिकाकडूनच कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा
आता आमचं गाणं
कृतिकामुळे डिस्काउंट देणार आहेत त्या मला.
असं नाही, असं पण आलं तर डिस्काउंट देईन. चालेल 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 चालेल.
चला, thank you.
कृतिका इकडे बघ आता, सगळं खूप दिवसानंतर भेटले.
आई या कल्याणी आहे.
सगळ्यात आधी कृतिकाची नऊवारी शिवली होती तिच्या लग्नातली. कोणता कलर होता?
हा तो व्हिडिओ बघा, ह्या लग्नाच्या साडी तो व्हिडिओ बघा मग कळेल.
लग्नाची साडी.
आणि सुरुवात शरदनीच करून दिली होती मला, म्हणजे मी छोटं मोठं काहीतरी करायचं पूर्ण टोटली. आणि मी बऱ्याचदा नाव घेते तर हिची तक्रार आहे, माझे नावच घेत नाही.
कुठे गेले आई? ओ आई
महाराष्ट्र
माझ्या साडीचं कधीच आई मला साडी गिफ्ट नाही केली ना, म्हणून
कल्याणी ये ना.
ए महाराष्ट्रीयन कपल
मला लक्षात येत नाही.
कल्याणी मावशी, सबुरी, सगळ्यांनी या स्टेजवरती.
ए जावा जावा जा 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 बोलवते वरते.
मावशी ये.
सबुरीला स्टेजवर बोलवलाय.
श्वेताताई,
आता आम्ही व्हिडिओ
आम्ही कृतिका बोलतोय. हां त्या मावशीचं आलोय आम्ही कार्यक्रमाला, नाहीतर बोलतील आल्या नाहीत म्हणून.
श्वेताताई.
ही 4 वाजता आले, मी 6 वाजता आले विरारवरून डायरेक्ट.
आलोय, फोटो पण आले. Thank you so much मनापासून.
खूप छान वाटतंय. काय वाटतंय?
खूप छान प्रोग्राम, खूप सुंदर झाला.
आम्ही मिस करतोय पण.
आम्ही प्राऊड फील करतो की आमची मैत्रीण आहे.
हां म्हणजे आम्ही
माझा नवरा हिचा भाऊ, नवरा नाही, माझा भाऊ हिचा नवरा आहे.
हां आणि आम्ही खूप मिस करतोय सगळ्या गोष्टी, पण तेवढंच अभिमान तर आहेच आहे, गर्व पण आहे, पण आमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे सगळ्या गोष्टी आमच्यासाठी.
सगळं स्लीप ऑफ टंग होते. Thank you so much, thank you so much.
चालेल चल, आणि लास्टपर्यंत थांबलोय. हा चालेल, चला फोटो काढा. चला आता.
ए ऐक ना, माईक चालू आहे.
हां विसरले पण विसरलेली नाही, येते येते. प्रतीक्षा बाळाला बघायला यायचंय म्हणून मी अजून बघितलं नाही. येते घरी येते, असं कसं विसरेल, थोडं बिझी झाले का?
सरांना घेऊन या.
नाही नाही. आणि हां आता केलंय आणि आल्यापासून एकच मिठे, सर का भेटले नाहीत, सर का भेटले नाहीत.
आम्ही दुसरीकडे राहतो आता, 9 नंबर मध्ये नाही राहत. साई.
येतो येतो नक्की येतो, मिस करतोय पण सगळ्या गोष्टी. <laughs> चालेल चला.
ए इकडनं ये.
नवलेश खाली ये जरा. किती दिवसानंतर, किती वर्षानंतर भेटतोय. आपले दिवस आठवत आहेत, मिस करतोय आपण त्या गोष्टी खूप. येणार आहे डिलिव्हरी झाल्या. पहिलीला बघायला आले होते ना मला वाटतं. नाही नाही घरीच आला होता, आता दुसरीला बघायला येते. चालेल चला बाय.
खूप छान कार्यक्रम झाला, बिलकुल कंटाळा आला नाही आणि पूर्ण कार्यक्रम आम्ही मस्त एन्जॉय केलं. तर कुठेही तिचा परत कार्यक्रम असेल तर नक्की तुम्ही जवळ असतील तर एकदा तरी तो कार्यक्रम अटेंड करा. हे मागचं तुम्हाला ग्राउंड दाखवते, पूर्ण भरलेला होता कचाकच.
प्रथाला बघायला जायचंय, प्रथासाठी बरेचसे ड्रेस शिवून येणार आहे. काय झालं? आणि मस्त एन्जॉय केला प्रथाने. इकडे बघ इकडे बघ, झोप आली. अगं किती वेळ झाला पिल्लू, हे बघते ते, तिला कॅमेराची सवय आहे.
हा प्रथा आता तुझं
हाय प्रथा, काय खाऊ घातलं? हा ओय इकडे बघ इकडे बघ. <laughs> ए पिल्लू बाय कर.
बाबडू, ए बाबू,
मस्त बघते टोक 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 टोक.
ढिंग चिकन किती तिकडे.
ए बरीच शांत आहे, तुझ्यावर गेले.
हा शांत.
हा शांत आहे. होय पिल्लू, हे बघते कशी बघ. आहा आहा.
आम्ही सगळे आता जेवतोय आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल लावणी सम्राट महाराष्ट्राचा अस्मिक कामटे, त्याची ओळख करून द्यायची गरजच नाही. इतकं छान तो लावणी करतो आणि खूप छान आहे स्वभावाने, त्याची ओळख झाली. नंतर घरचा स्वाद हाही चॅनल आहे, तेही खूप मोठं चॅनल आहे, त्यांचाही पूर्ण परिवार आला होता. आणि जो रंजितांनी कार्यक्रम केला होता महिलांसाठी, महिलांनी केलेला कार्यक्रम इतकं छान त्याच्यामध्ये सगळ्यांना त्यांनी प्लॅटफॉर्म करून दिलं होतं. अशा वेळेस आपण जेव्हा हे कार्यक्रम पाहतो, जे कधीच आपण इतक्या मोठ्या स्टेजवर जात नाही, पण ज्या कधीही जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी तिने ही स्टेज उपलब्ध करून दिलं. आणि बऱ्याच जणी तिचं इतकं छान कार्यक्रम सादर केलेत. उद्या तिचा व्हिडिओ येणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण खूप असे भन्नाट असे कार्यक्रम झालेत. तिने भरघोस असे बक्षिसं ठेवले होते. जेव्हा ते बक्षीस भेटल्यानंतर ज्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता ना सगळ्यांचा, तो वेगळाच होता. तर असा हा कार्यक्रम पूर्ण पार पडला. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिचा व्हिडिओ नक्की पहा.